नमस्कार, Viya Marathiमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गूळ आणि गरम दूध सोबत पिण्याचे फायदे बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर गरम दुधासोबत सलग 7 ते 8 दिवस गूळ जर खाल्ला, दुधामध्ये गूळ टाकून जर पीत असला तर तुम्हाला अनेक असे फायदे होत असतात. गरम दुधाबरोबर गूळ खाणं तब्येतीसाठी चांगलं आहे. हे दोन्ही एकाच वेळी खाल्ल्यामुळे मोठ्यातला मोठा आजार देखील बरा होऊ शकतो. रोज दूध प्यायल्याचे फायदे तसे सगळ्यांनाच माहिती असतात आणि आपण दररोज रात्री किंवा सकाळी गरम दूध पितोच, पण गरम दुधासोबत गूळ खाल्ल्यामुळे वजन कंट्रोलमध्ये राहतं, तसंच त्वचेला निखार देखील येत असतो. दुधामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि डी तसंच कॅल्शियम, प्रोटीन आणि लॅक्टिक ॲसिड असतं. तर गुळामध्ये सुक्रोज, ग्लुकोज, कॅल्शियम, फॉस्फरस, लोखंड इत्यादी देखील असतं. म्हणजे कुठल्याही प्रकारची कमतरता गूळ आणि दुधामध्ये नसते, म्हणून आपण अधिक हेल्दी राहण्यास मदत होत असते. पुढचा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे शरीरातलं अशुद्ध रक्त साफ होतं. गुळामध्ये असलेल्या गुणांमुळे शरीरातील अशुद्ध रक्त शुद्ध होतं. त्यामुळे गरम दूध आणि गूळ खाल्ल्यामुळे तुम्ही आजारापासून दूर राहू शकता. पुढचा फायदा आहे लठ्ठपणा नियंत्रणात राहतो. गरम दुधामध्ये साखर घालण्याऐवजी गूळ घातला तर लठ्ठपणा नियंत्रणामध्ये राहायला मदत होते. त्यानंतर गूळ आणि दूध हे जर आपण सलग 7 ते 8 दिवस किंवा नियमित सेवन केलं तर पोटाचे विकार देखील दूर होण्यास मदत होते. गरम दूध आणि गुळाचं सेवन केल्यामुळे पोटाचे आणि पचनाचे विकार देखील दूर होतात. सांधेदुखीवर खात्रीशीर उपाय. मित्रांनो, गूळ खाल्ल्यामुळे सांधेदुखीला आराम मिळतो. रोज गूळ आणि आल्याचा तुकडा एकत्र करून खाल्ला तर सांधे देखील मजबूत होतात आणि आपल्याला सांध्यांचे कुठलेही आजार होत नाहीत. त्वचा होते मुलायम. गरम दूध आणि गूळ खाल्ल्यामुळे त्वचा मुलायम होते, एवढंच नाही तर यामुळे केसही मजबूत होत असतात. म्हणजे कितीतरी अधिक पटींनी गूळ, नुसता गूळ खाणं किंवा नुसतं दूध पिणं, पण हे दोघं जेव्हा आपण सेवन करू तेव्हा आपल्याला एक्स्ट्रा असे बेनिफिट्स मिळत असतात. त्यानंतर आहे मित्रांनो, मासिक पाळीचा त्रास होतो कमी. होय, मासिक पाळीवेळी महिलांनी गरम दूध आणि गूळ खाल्ला तर त्यांना जो त्रास होतो तो कमी होतो. मासिक पाळी यायच्या एक आठवडा आधी 1 चमचा गूळ रोज खाल्ला तर जो होणारा त्रास आहे तो अत्यंत कमी होऊन जातो.
थकवा होतो कमी. कामाच्या ताणामुळे तुम्ही जास्त थकले असाल तर गरम दूध आणि गूळ खा, यामुळे लगेच आराम मिळतो. रोज 3 चमचे गूळ खाल्ल्यानं थकवा देखील दूर होतो. मित्रांनो, असे होते गूळ आणि दूध एकत्र पिण्याचे फायदे. फक्त काळजी एवढीच घ्या मित्रांनो की गूळ हा प्युअर असला पाहिजे, शक्यतोवर तो सेंद्रिय असला आणि दूध देखील उच्च प्रतीचं असलं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी वगैरे मिक्स नसेल, ते पण प्युअर असेल तर आपल्याला याचा फायदा नक्कीच मिळत असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Viya Marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका.